म्हणून माझा भारतीय जनता पार्टीच्या आमदारावर आरोप आहे त्यांनी आमची फसवणूक केली त्यांनी आम्हाला धोका दिलाय म्हणून आता इथून पुढची लढाई त्यांची आमची भाजपच्या विरोधात त्यांनी आजपर्यंत देखील आम्हाला फॉर्म काढून देऊ दहा जागा देऊ बारा जागा देऊ आठ देऊ अशी बोलणी केली शेवट ठेवलं आम्हाला कारण त्यांनी सगळा प्लॅन करून आम्हाला फसवायचा प्लॅनिंग केला होता ही भूमिका उद्या स्पष्ट करू आजपर्यंत फक्त धोका पर्यंतची भूमिका आहे पुढची पुढची रणनीती पुढची राजकीय आमची जी समीकरण असणार आहेत या सगळ्या पक्षांची मोठी बैठक बोलून वरिष्ठांची चर्चा करून पुढची भूमिका उद्या पुढे मांडू शिवसेना पक्ष किती जागा असणार आहे आहे का पक्षाची काय भूमिका तर बघा आज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं आज उमेदवारी अर्ज महाग देण्याचा शेवटचा दिवस होता आणि आमचे शिवसेना पक्षाचे धाराशिवचे पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाई साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे इथले आमदार भाजपचे नेते राणा जगदेश पाटील यांनी युतीबाबतची बोलणी केली मुंबईमध्ये देखील त्यांनी मिळून पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी युतीची घोषणा केली त्या पद्धतीनं आम्हाला पालकमंत्री महोदयापुढे आदेश मिळाले की आपल्याला युती करायची आहे भाजपवर आपल्याला राहायचं आहे कारण स्थानिक कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची भूमिका ही सेपरेट लढण्याची होती आणि मग आम्ही सगळ्या भावना सृष्टीपर्यंत कळवल्या आमची सगळ्यांची समजूत काढली गेली आणि शिवसेनेत या ठिकाणी सगळे उमेदवार तयार झाले की आपण भाजपसोबत युतीमध्ये लढूयात हे सगळं झालं असताना नगराध्यक्षपदाची जागा ही भाजपच्या वाटणीला गेली असं आम्हाला सांगितलं गेलं त्या देखील आम्ही तयार झालो कारण दोन हजार सोळा साली ही जागा शिवसेनेकडे होती या नगरपरिषदच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळा साली जी निवडणूक झाली त्या सत्तेमध्ये शिवसेना नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष देखील शिवसेनेत होता मग वाटणीमध्ये पद शिवसेना देऊ असं देखील आम्हाला सांगितलं गेलं काही स्वीकर सदस्य देऊ काही सभापतीपद देऊ सांगितलं सा गेलं आणि मग सगळ्या शिवसेनेकांचं समाधान झालं पण आज भारतीय जनता पार्टीनं ज्या सतरा ठिकाणी एक्केचाळीस पैसे सतरा ठिकाणी आम्ही पदाचे अर्ज दाखल केले त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आमच्या पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात त्यांचे देखील उमेदवार दाखल केले आणि मग सगळ्यापासून आम्ही भारतीय जनता पार्टीने त्या लोकांना फोन केले सगळ्यांना या ठिकाणी आमचे समोर देखील आलेले आलेले आहेत साळवीसाहेब त्यांनी फोन केले आम्ही पालकमंत्री महादेव त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि एकंदरीत लक्षात असं येत आहे की धाराशिव नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार राणादा पाटील यांनी शिवसेनेला धोका दिला आहे त्यांनी आमच्या पार्टीमध्ये खूप बसला आहे आणि आता ही आजची भूमिका आहे आम्ही फक्त सतरा ठिकाणी उमेदवार दिलेत आमच्याकडं एक्केचाळीसशे एक्केचाळीस उमेदवार असताना देखील आमच्याकडं शिवसेनेकडं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असताना देखील युती म्हणून आम्हाला फसवलं गेलं आणि आता अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठांकडं सगळी ही भूमिका मांडायची वरिष्ठांकडं सगळी ही कैफियत मांडायची आणि यानंतर जी आमची पुढची भूमिका रणनीती आहे उद्या सकाळपर्यंत आम्ही स्पष्ट करू पण या ठिकाणी ठामपणाने सांगतो की भारतीय जनता पार्टीने आम्हाला या ठिकाणी धोका दिलेला आहे जिल्ह्यात बघा असं म्हणता येणार नाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना फसवलं त्यांनी आजपर्यंत देखील आम्हाला फॉर्म काढून घेऊ दहा जागा देऊ बारा जागा देऊ आठ देऊ अशी बोलणी केली खेळत ठेवला आम्हाला कारण त्यांनी सगळा प्लॅन करून आम्हाला फसवायचा प्लॅनिंग केला होता म्हणून माझा भारतीय जनता पार्टीच्या आमदारावर आरोप पा आहे त्यांनी आमची फसवणूक केली त्यांनी आम्हाला धोका दिला आहे म्हणून आता इथून पुढची लढाई त्यांची आमची भाजीच्या विरोधात असेल आता ही भूमिका सगळी आम्ही वर चार वरिष्ठांना मांडून ही भूमिका उद्या स्पष्ट करू आजपर्यंत फक्त धोका दिलेत पर्यंतची भूमिका आहे पुढची पुढची रणनीती पुढची राजकीय जी समीकरण असणार आहेत ते सगळ्या पक्षांची मोठी बैठक बोलून वरिष्ठांची चर्चा करून पुढची भूमिका उद्या आपल्याबरोबर मांडू जिल्ह्यातल्या आठ नगर परिषद आता धाराशिव तर बघा धोक्याचं नातं आहे भाजपनं आम्हाला धोक्यात नातं दिले शिवसेनेच्या चिन्हावर किती नगरसेला सतरा ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं तुम्ही सतराच ठिकाणी फॉर्म भरा पक्षाकडनं आम्हाला सतरा ठिकाणी मी फॉर्म दिले गेले आणि तेवढे आम्ही भरले एक्केचाळीस उमेदवार असताना देखील नगरसे उमेदवार आमच्याकडे दहा असताना देखील युती म्हणून आम्ही केलं पण तर आम्हाला का काय तर धोका देणं आम्हाला पाहिजे